हाय हॅलो गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळच्या आता 10 वाजलेच आहे.
लाडात येत आहे का तू असल्यावर?
चहा पाणी नाश्ता तर झालेला आहे आणि आई सकाळ सकाळ काम करायला लागली.
लय तुला
आईला बऱ्याच वेळा सांगितलं काम करत जाऊ नको, पुरी करते त्या, पण आई ऐकत नसते ना.
लय चिडलं.
आई ऐकत असते का कुठं?
पिल्या तर आपण एवढं हे करत नव्हता, लय करत.
कधीच ऐकत नसते आई. काम म्हणजे कामच, कसं पण असू दे, आजारी असलं तरी काम करते. आजारी नाही आहे, जरा सर्दी खोकला आहे, सर्दी आहे खोकला नाही, तरी पण काम करते.
होय. बोलत नाही पोरगं मोठं होईल तसं बोलत नाही.
बसायचं नसते, जरा थोडं बसायचं असतंय, काम करायचं नसते आजारी असल्यावर.
तिथं आल्यावर बोलतोय पिल्या, मोबाईलवर बोलत नाही.
आजारी म्हणजे सर्दी झाली म्हणजे आजारी असते काय?
हा, मग तसंच बसून राहिला का नाही तसं.
<laughs> बसून राहिलं की तसंच बसू वाटते. मग आईला अजिबात शांत बसू वाटत नाही, काही ना काही काम काढत असते. त्या तिथं डबं ठेवलं होतं ते उचललं, परत ठेवलं, धुणं झालं, हे झालं, ते झालं, भांडी पाडलेले उचललं ते ठेवायचं.
हम्म.
तसं दिवसभर काम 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 करते, लय काम करते माझी आई.
झालं पण आता दिवस दिवस पाळी चालू झाला का नाही?
काय अजिबात जमत नाही. आता दिवसाची लाईट चालू झाली रानातली, मग मात्र भारी.
दिवस पाळी चालू. मग
रानात कसं एकदम टाईम जात आहे, घरात टाईम जात नाही.
हम्म.
उठायचं, जेवण करायचं, TV पुढं बसायचं, बातम्या बघायचा. आई मालिका बघते, त्यांची मालिका झाली की मी बातम्या बघतोय. मग जेवण करायचं, मग जरा बाहेर बसायचं, इकडं तिकडं गप्पा मारायच्या. जरा थोडं बोर व्हायला की मोबाईल बघायचा, परत TV बघायची, परत जेवायचं, चहा प्यायचा. म्हणजे एकंदरीत असा दिवस असतंय.
बडे बडे.
बडीशेप नको बाबा, बडीशेप जिरं पोट खराब झालं म्हणजे जिरं खायला आहे ते. बडीशेप म्हणजे काय चाव वाटत नाही. दात का नाही, दात आणि चहा पिऊन पिऊन का नाही काय झाले, दात दुखायला लागले. तर मग माझ्या मोठ्या बहिणीचा तर दाढाच काढले त्या.
हम्म.
काय करायचं म्हणजे पहिल्यापासून तिला दाढाचा त्रास होता. तिनं एवढा वर्ष आता जवळजवळ किती एक 50 वर्षाची तर आहे माझी मोठी बहीण. ती कधी तिला दाखवलं नसेल मी व्लॉगमध्ये, पण तिला 3 दात काढले ते वरचं.
ते लहान असताना ते चॉकलेट लई खायचे.
बघू कधी तर. हां, बारकी होती तेव्हा चॉकलेट खाऊन खाऊन त्यांनी म्हणजे कितवीत आठवीत असल्यापासून नाही, आठवीत असल्यापासनं जे तिला दात दुखत होता ते आता 50 वर्षाची झाली.
हम्म.
आता तिला नातू झालाय. आता त्या दिवशी दात काढले तिचा वरचं. बघू आता कधी तर कोल्हापूरला गेलो ना मग दाखवतो.
हम्म.
असं ते आता काय निवांतच आहे आता. काय काम आहे अजून?
आता काय नाही काम.
आईला असं शांत बसू वाटत नाही, काय ना काय काम काढ वाटते. <laughs> चहा प्यावं काय अजून एकदा करून मग?
हा, नको बाबा, जेवण केलं.
<laughs> नको आता चहा, जेवण केले. माझ्या आईला नम्र विनंती आहे, कळकळीची विनंती की आईनं आता TV बघत बसावं, कारण आई धुणं भांडी धुणं भांडी इकडं तिकडं झाडून हे ते करत आता आज त्याला नको हात लावू.
हम्म. काळा पेन कुठे गेला ग?
काय करते?
काळा पेन कुठं आहे ते काय दिसेना.
काळी पिंगाया झाली हे टीव्हीच्या माग.
टीव्हीच्या मागे लपवली पिन. ही काळी आहे, टीव्ही पण काळी आहे. आणि इथं कोपऱ्यात अंधार आहे, त्याच्यामुळे काय दिसत नाही.
नवीन टीव्ही जोडायचं आहे.
आणि बोर्ड लय रिस्की आहे, तर ही पिन बदलायला.
काय LCD जोडायचं.
हा नवीन टीव्ही जोडायचा नाद आहे. काय आईला काय म्हटलं की आपण काय करूया, कपाटात ठेवून टाकली नवीन टीव्ही. तिथं बिचारी आतमध्ये बसते इथं ह्या कोपऱ्यात कपाटात ठेवली. टीव्ही घेतल्यापासनं टीव्ही जोडू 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 काय पण काय जोडणं होईना टीव्ही. हे पिन लय पिन लय रिस्की आहे ही, त्याच्यामुळं मी जोडू.
नुसतं त्याच्या हे आणखी स्टँड तसलं
हे बोर्ड पण बदलावं म्हणतो तर ह्याला पण अजून काय बदलणं होईना.
स्टँड आणखी नुसतं आहे का नाही
याला असं लावावं लागतं इथं. आणि इथं अंधार असल्यामुळे ती पिन पण काही सापडत नाही. ही जुन्यातलं बोर्डच लय भारी आहे.
स्टँड आणलं तर चालतं.
पहिलं हे बोर्ड जे आहे ना, हे बोर्ड जुन्यातलं टिकतंय भरपूर वर्ष. काय झालं <laughs> आता काय करायचं?
लाईट गेली.
आली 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 <laughs> लाईट गेली मात्र आईला लय बोर होते. आली आता बघत बसते मालिका. आताच माझं जेवण झालं आणि जेवण करत असतानाच कांबळीताईची एंट्री झालेली आहे. आहे का? कोणाला हाय कर, कोणाला हाय करते?
सगळ्यांनाच हाय,
150 लोकांपैकी कोणाला आहे? बहिणीला आहे सगळ्या.
सगळ्यांनाच हाय, लय दिवसात भेटल्यामुळं.
हा वा वा वा, आल्या आल्या कॅमेरावर बोलायला लागलेत कांबळीताई. काय आणि जेवण झालं माझं. मला जेवण काय आज डाळ, आज अजून काय होतं काय, भेंडी आणि ते कालची शिळी पोळी ह्याची कशाची रे ते.
भेंडी, बटाटा, वांग.
थांब बाबा.
हां कांबळीताईनं काय आणलंय माहीत आहे का? क्रीम रोल आणलाय. आता कोण पण गावावरून आल्यावर आपण काय तर खायला आणतो का नाही, क्रीम रोल आणलाय, खाल्ली तिने इष्टीत आणि हो का एवढाच क्रीम रोल राहिलाय. <laughs> एवढाच खायचा आता. आता माझा एक तुम्हाला फ्रीमध्ये सल्ला आहे बरं का. काय करा आता, हातपाय धुवा आणि छानपैकी आराम करा. आता झोपा जरा दुपारचं. बघा किती वाजले, 1:30 वाजले. राहू दे, जेवायचं काय आता, पिरो खाल्लाय, क्रीम रोल खाल्ले, झोपा जरा थोडं दुपारचं. आज पण आईच्या हातचा चहा प्यायचा आहे, कारण आई चांगला चहा करते. अय कांबळे, आई चांगला चहा करते, त्याच्यामुळं का नाही गोड बोलून आईला म्हणलं आता चहा तूच कर. जाऊ दे आता, तू दमून आली ना बेचारी, त्याच्यामुळं आता आईच्या हातचा चहा प्यायचा. <laughs> बोलत बोलत आता त्याच्यात साखर जास्त टाकू नको म्हणजे झालं. काय माहीत स्वयंपाक खोलीत बसायला का येतोय काय माहीत, मी सारखं सारखं <laughs> स्वयंपाक खोलीत बसलं की बिस्किट खायचं.
बिस्किट खाऊ.
आता बिस्किट घेऊन यायचं, मग चहा बिस्किट खायचं, मग झालं. हेच असते रोज रोज, चहा बिस्किट खायचं, चहा बिस्किट खायचं. बिस्किट खाऊन खाऊन वैतागलोय आम्ही. काय तरी पण कांबळे अजून बिस्किट आणतेच. 2-3 डझन बिस्किट असलं तरी ती संपून परत अजून शिल्लक बिस्किट असते. हे का, हे अजून आहे ना, वरनं बिस्किट आणलेली आहे तीच. किती आहे त्यात? 2 सापडली. कांबळे अजून 2 बिस्किट, तुला एक मला एक.
हा, मी पण
दोन बिस्किट आहे ते अजून तसे आहे ते. सकाळी खा म्हणलं, खाल्लं नाही. कांबळेने मगाशी खाल्लं, अजून म्हणते आता ह्याच्यात पण वाटणी दे. म्हणजे काही कमी नाही आपल्याला बिस्किट खायला, पण सारखं खाऊ नये काय. फक्त मला नवल वाटतं हे बिस्किटाचं. आम्ही लहान असताना का नाही एवढा मोठा पुडा होता, आता त्याने किंमत तीच ठेवली आणि पुडा बारका केलाय. वाह, मांडलं बरं का तुम्हाला. अरे कांबळे चालली तुरु तुरु, लय पळते बघा ती माझी बहीण, लय हुशार आहे. चहा देऊ कुणाला देऊ? या कांबळे या, चहा तुमची वाट बघत आहे, बसा. स्वयंपाक खोलीत तुम्ही बसल्याशिवाय जरा स्वयंपाक खोलीला हे येत नाही.
लय दिवस झाले.
हां, <laughs> गॅसला तापटाय लागली वकील, लय दिवस झालं गॅसला बघितलं नाही.
तुला जेवण
घ्या नाश्ता करा.
अरे.
4 वाजता कुठे नाश्ता असतंय काय? हे बिस्किट खाय सवय का नाही आपल्याला, लय वाईट आहे. सारखं बिस्किट खाऊन खाऊन का नाही जेवणच कमी जातं आपल्याला.
तुम्हाला दात नाही ती म्हणून.
<laughs> दाताचं काय नाही. काय झालं हो कांबळे ताई, एवढे शांत का बसला हो? हा काम झालं?
निवांत बसली, काम झालं सगळं.
तसंही कांबळे ताईला आज काही काम लावलेलं नाही. आल्यानंतर फक्त भांडी घासली, चहा प्यायला, निवांत झालं, काय नाही. तिथं पण स्वयंपाक चालू आहे, चपात्या भाकऱ्या चालू असते, बहिणी कामात असते त्या, काय अडचण नाही. संध्याकाळ झालेली आहे, लाईट पण लागली. मला मी पण काय काय गोष्टी सांगतोय, <laughs> लाईट लागली, संध्याकाळ झाली, तुम्हाला माहितीच आहे. असू द्या, व्हिडिओ आला असेल तर इथपर्यंत आला आहे तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद, जय maharashtra.